Kolhapur आतील शेंडा पार्कातील कृषी महाविद्यालयाच्या जागेत लावलेल्या हजारो झाडांना आगीमुळे मोठ्या प्रमाणात झळ बसली होती. वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशन आणि विविध संस्थांनी प्रयत्न केल्यानं सुमारे तेहतीस हजार झाडांना नवसंजीवनी मिळाली आहे. या झाडांना वाचवण्यासाठी गेले महिनाभर टँकरद्वारे पाणी घालण्यात येत आहे. चर मारून सर्व झाडांना पाणी मिळेल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. शिवाय झाडांच्या मुळाजवळ आळी करून मल्चिंगही करण्यात आलं. गेले महिनाभर अठ्ठावन्न टँकरद्वारे पाणी घालून निगा राखल्यानं भकास झालेला हा परिसर पुन्हा हिरवाईनं नटलाय. Kolhapur आतील शेंडा पार्क इथल्या कृषी महाविद्यालयाच्या जागेत सुमारे तेहतीस हजार झाडांची लागवड करण्यात आली आहे. त्यामुळं हा परिसर निसर्गरम्य बनला होता. पण काही नतद्रष्ट व्यक्तींकडून झाडं लावलेल्या जागेतील गवताला वारंवार आग लावण्याचे प्रकार घडतायत. त्यामुळं वाढ होत असलेली झाडं आगीच्या झळांमुळं मरणाच्या दाढेत ढकलली जात असून परिसर भकास बनतोय. महिन्याभरापूर्वी आग लावण्याचा प्रकार घडला, त्यामध्ये झाडांना आगीची झळ बसली. या झाडांना वाचवण्यासाठी वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशननं विविध संस्थांच्या सहकार्यानं टँकरद्वारे पाणी घालून या मरणासन्न झाडांना नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न सुरू केलाय. घाटगे आणि Ghatge industries, nature friends group, giants club of Kolhapur, Sparsh collection business group, Gata Rahe Mera Dil karaoke group, स्थानिक नागरिक, लहान मुलं, पर्यावरण प्रेमींनी श्रमदान केलं. वृक्षांच्या मुळाजवळ आळी करून नारळाच्या शेंड्या घालून मल्चिंगही करण्यात आलंय. त्याशिवाय चर मारून सर्व झाडांना पाणी पोहोचेल याचीही दक्षता घेतली आहे. या सर्वांच्या प्रयत्नांमुळे सुमारे तेहतीस हजार झाडांना नव्यानं पालवीचे धुमारे फुललेत. त्यामुळं महिन्याभरापूर्वी आगीनं काळवंडलेला आणि भकास झालेला नव्वद एकराचा परिसर आज पुन्हा नव्या हिरवाईनं डोलू लागलाय. त्याला सर्व निसर्गप्रेमींचे कष्ट, जिद्द आणि उमेद कारणीभूत ठरली आहे. आजच्या उपक्रमात तेज घाटगे, गिर्यारोहक अन्वी घाटगे, सुहास वायंगणकर, अमोल बुड्ढे, अमर संगपाळ, गिरीश सामंत, विजय शिंदे, वैशाली कदम, रामदास रेवणकर, रियाज डांगे, अर्चना कुलकर्णी सहभागी होते.